भुसावळ प्रांत कार्यालय येथे दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून आदिवासी टोकरे जमात बांधव करणार आंदोलन. दिनांक तीन पासून दोन साखळी उपोषण करणार असून जर प्रांत साहेब यांनी आम्हाला योग्य प्रतिसाद न दिल्यास पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून अन्नत्याग आंदोलन छेडले जाईल. आमचे शिलदार गणेश उरखडू कोळी व विजय काशीनाथ मोरे हे पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून आमरण उपोषण करणार आहे. या आशयाचे निवेदन आज संबंधित पोलीस स्टेशनला देण्यात आले. यावेळी जमातीचे शिलदार गणेश कोळी, विजय मोरे, नारायण कोळी, भरत पाटील, आकाश सपकाळे, महेश कोळी यांचा सह जमात बांधव उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
येत्या तीन तारखेला तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी आम्ही सकल आदिवासी कोळी जमात भुसावळ तालुक्याच्या वतीने या ठिकाणी जे आमचे अव बरेच वर्ष पेंटिंग प्रकरणं या ठिकाणी प्रलंबित पडलेले आहे प्रांत साहेबांकडे, संपूर्ण जिल्ह्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या आदिवासी कोळी जमातीवर जो होत असलेला अत्याचार त्याला वाचा फोडण्यासाठी आम्ही तीन तारखेला प्रांत साहेबांना अल्टिमेट दिलेला आहे. तीन तारखेच्या आत जर आमचे जातीचे प्रमाणपत्र जर लवकरात लवकर इश्यू नाही झाले तर आमचं जे आंदोलन आहे आम्ही एक संविधानिक मार्गाने तीन तारखेला धरणे आंदोलन देऊन आणि तीन चारपर्यंत त्यानंतर अमर उपोषण या ठिकाणी होणार आहे. त्या ठिकाणी आमचे दोन शिलेदार गणेश उखरडू कोळी आणि विजय काशीनाथ मोरे हे या ठिकाणी जमात बांधव या ठिकाणी आमरण उपोषणासाठी प्रांत कार्यालय भुसावळ या ठिकाणी बसणार आहे. तरी आपण शासनाला हे विनंती आहे की तात्काळ त्यांनी आमचं इतर जमातीला जो निकष लावून जे कागदपत्र शासनाच्या याच्यात अधीन राहून कायद्याच्या चौकटीत राहून जे इतर जमातीप्रमाणे जे कागदपत्र आपण देता आणि सुलभरित्या इतर जमातीला जसे जात प्रमाणपत्र दिले जातं त्याचप्रमाणे आमच्या सकल आदिवासी कोळी जमातीला सुद्धा देण्यात यावं ही आमची आग्रहाची विनंती आहे. अन्यथा होणाऱ्या विपरीत परिणामाला प्रशासन आणि शासन हे सर्वस्वी जबाबदार राहील. येणाऱ्या पाच तारखेच्या पुढे हा आंदोलनाचा जो हा आहे अतिशय तीव्र करण्यात येईल, याला सर्वस्वी जबाबदार शासन आणि प्रशासन राहील एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.